परंतु ह्या metro आणि mono रेल्वे मध्ये लगेज कंपार्टमेंट नाही आहे. मुंबईच्या डबेवाल्याला जर ठरवलं त्याने की मोनो आणि रेल्वे मोनो रेल्वेने प्रवास करायचा, मेट्रोने प्रवास करायचा, तो प्रवास करू शकत नाही. की मुंबई फक्त कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या लोकांची नाही आहे, तर सर्वसामान्य कामगार, उद्योगपती, उद्योगी, छोटे छोटे उद्योग करणारे यांची मुंबई आहे.
मुंबई अतिशय वेगवान होत चालली आहे. लोकल नंतर मुंबईला अधिक वेगवान करते ती मुंबईची metro आणि monorail. अशातच मुंबईची ओळख असणारा dabbawala यांनाही शर्यतीत सामील व्हायचंय. आम्हालाही वेग मिळावा अशी मागणी आता डबेवाल्यांनी केली आहे. metro आणि मोनोरेलमध्ये लगेज डब्बा असावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे डबेवाल्यांनी केली आहे, तर एम एम आर डी एला पत्रही लिहिलंय.
मुंबई वेगवान होऊ लागलेली आहे आणि लोकलला पर्याय म्हणून मोनो आणि metro रेल्वे चालू झालेले आहेत. जवळजवळ दहा metro लाईन काही दिवसांनी चालू होणार आहे. निश्चित लोकलचा ताण कमी होणार आहे. परंतु ह्या metro आणि मोनो रेल्वे मध्ये लगेज कंपार्टमेंट नाही आहे. मुंबईच्या डबेवाल्याला जर ठरवलं त्याने की मोनो आणि रेल्वे मोनो रेल्वेने प्रवास करायचा, मेट्रोने प्रवास करायचा, तो प्रवास करू शकत नाही, कारण सोबत लगेज तो घेऊन जाऊ शकत नाही. ही अडचण होती. ज्यावेळी पहिली metro धावली त्यावेळी आयुक्त होते मदान साहेब, एम एम आर डीचे आयुक्त होते, त्यांना आम्ही विनंती केली होती. त्यांनी सूचना चांगली आहे असं सांगितलेलं होतं आणि भविष्यात जर कधी लगेज कंपार्टमेंट लावायची वेळ आली तर आम्ही नक्की लावू असं त्यांनी त्यावेळी आश्वासन दिलं होतं. तर आमची रेल्वे प्रशासनाला विनंती, metro रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की मुंबई फक्त कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या लोकांची नाही आहे, तर सर्वसामान्य कामगार, उद्योगपती, उद्योगी, छोटे छोटे उद्योग करणारे यांची मुंबई आहे. तर त्यांचा विचार करता एक लगेज कंपार्टमेंट त्याला लावावं अशी mumbai dabbawala असोसिएशनची मागणी आहे.
मुंबईत अनेक ठिकाणी मेट्रोची कामे सुरू आहेत. मुंबईत सुरक्षित आणि जलद प्रवास करण्यासाठी आणि लोकल गाड्यांवरील ताण कमी करण्यासाठी metro आणि monorail आवश्यक आहे. दरम्यान मोनो आणि metro रेलला लगेज डबा जोडला जाणार का किंवा डबेवाल्यांसाठी आगामी काळात काय निर्णय घेतला जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.